राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होणार चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे अह अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.